डिसिजन्स टुडेचा नमस्कार. नकोद्वारे GSACSच्या सहकार्याने आयोजित केलेली राष्ट्रीय रेड रन 2.0 18 जानेवारी 2025 रोजी पणजी, गोवा येथे पार पडली, ज्यामध्ये संपूर्ण भारतातून सुमारे 150 सहभागी झाले होते. केंद्रीय मंत्री श्रीपाद वाई. नाईक यांनी 10 किमी धावण्याच्या या दौडला हिरवा झेंडा दाखवला, ज्याचा उद्देश क्रीडा आणि समुदाय सहभागातून HIV प्रतिबंधाविषयी जागरूकता वाढवणे आहे. पुरुष, महिला आणि ट्रान्सजेंडर श्रेणीतील विजेत्यांना रोख बक्षिसे मिळाली. त्यात केरळची नबील साही आणि मणिपूरची तनु थसोकसोम टॉप फिनिशर्समध्ये होते. 2 किमी सॉलिडारिटी रनमध्ये विविध पार्श्वभूमीतील सहभागींचा समावेश होता, जे HIV ग्रस्त लोकांना मदत करण्यासाठी आणि कलंकाशी लढा देण्यासाठी होते. अधिकाऱ्यांनी HIV एड्सचा सामना करण्यासाठी सरकार आणि समुदायाच्या भूमिकेसह सामूहिक प्रयत्नांवर भर दिला. HIV प्रतिबंध आणि जागरूकता यांमध्ये तरुणांच्या सहभागाला प्रोत्साहन देण्यासाठी भारतभरातील 13,000 रेड रिबन क्लबच्या भूमिकेवर या कार्यक्रमाने प्रकाश टाकला. DECISIONS TODAY पाहिल्याबद्दल धन्यवाद. प्लीज सबस्क्राईब करा.